नमस्कार. वसुआत्यानी काव्याला ते एनवलप लपवताना बघितलेलं असतं. मुळातच वसुआत्याच्या हातातून काव्याने ते एनवलप हिसकावून घेतलेलं असतं. हे सगळं ती रम्याला सांगत असते. तेव्हा लगेच रम्या बोलत असते, आई, त्या एनवलपमध्ये नक्कीच काहीतरी आहे जे आपल्यापासून लपवण्यात येतं आहे, म्हणूनच तिने तर ते एनवलप तुझ्या हातातून ओढून घेतलं. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, रम्या मला सगळं पटतंय, अगं पण ते एनवलप आपण मिळवायचं तरी कसं? मला तर याचीच चिंता लागली आहे. खरं सांगायचं तर ते एनवलप मिळवायचं म्हणजे डोक्याला एक ताप आहे, कारण काव्या कशी आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, ती कशी असू देत, काहीही करू देत, तरीसुद्धा आपल्याला शांत नाही बसायचं. आपल्याला जे पाहिजे ते आपण करायचंच आहे, त्याशिवाय आपण शांतता नाही ठेवायची. हे ऐकून मात्र लगेच वसुआत्या बोलते, हे बघ रम्या, तुझं काय चाललंय ते मला नीट सांगशील का? तू जर का मला नीट सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई, आता काव्य आणि पार्थ दोघंही घरात नाही आहेत, आपण त्यांच्या बेडरूममध्ये जाऊ शकतो आणि ते एनवलप शोधू शकतो. त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, रम्या ही जरा रिस्क वाटते, पार्थला जर का हे कळालं तर पार्थ उगाचच चिडेल, त्याला खूपच राग येईल, तू जरा विचार कर. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, विचार करायची गरज नाही आई, विचार त्याच गोष्टीचा करायचा असतो जी गोष्ट आपल्याला करायचीच नसते, पण ही गोष्ट मात्र आपल्याला करायची आहे, त्यामुळे विचार नाही केलेला बरा. या गोष्टीमुळे आपल्या सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होणार आहेत आणि त्यासाठी मला जे वाटेल ते मी करेन. त्यावेळेला वसुआत्या बोलते, रम्या तू जे काही करशील त्याच्यासोबत मी असेल. आणि ती लगेच रम्याचा हात धरते आणि रम्याला पार्थच्या बेडरूमच्या जवळ घेऊन जाते. तेव्हा मात्र पार्थ तिथे नसल्यामुळे लगेच रम्या बेडरूममध्ये शिरते आणि वसुआत्या बाहेरच उभी असते. रम्या बेडरूममध्ये सगळं काही चेक करत असते, पण तिला मात्र ते एनवलप कुठेच भेटत नसतं. त्यामुळे रम्याची खूपच चिडचिड होत असते. त्यावेळेला वसुआत्या विचारते, रम्या अगं भेटलं का गं? रम्या अगं कुठे आहे ते एनवलप, अजून कसं भेटलं नाही? त्यावेळेला लगेच रम्या बोलते, आई भेटेल गं भेटेल, तू नको काळजी करूस, मी शोधतीये ना, नक्कीच भेटेल, तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला वसुआत्या बोलते, अगं काळजी कशी करू नको, लवकरात लवकर आवर, लवकरात लवकर ते भेटलंच पाहिजे, जोपर्यंत ते भेटत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्याला खूपच राग आलेला असतो, कारण तिला खूप भीती वाटत असते. तेवढ्यात मात्र रम्याच्या हाती ते एन्व्हलप लागलेलं असतं आणि तेवढ्यात मात्र वसुआत्या मोठ्याने ओरडते, पार्थ. तेवढ्यात तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ वसुआत्याला विचारतो, वसुआत्या तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, काही नाही, मी तर इथून जातच होते. त्यावेळेला पार्थला संशय येतो आणि पार्थ डिरेक्टली रूममध्ये शिरतो. तेवढ्यात मात्र रम्याच्या हातात ते एन्व्हलप बघून पार्थ घाबरतो आणि पार्थ ते एन्व्हलप जोरात खेचून घेतो आणि तो रम्याच्या सणसणीत थोबाडीत मारतो आणि रम्याला बोलतो, लाज नाही वाटत? अगं तू काय वागतेस याचा तरी विचार कर. मुळात तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही रम्या. तू माझ्या बेडरूममध्ये येऊन माझ्या बेडरूमची तपासणी करतेस. अगं तुला काहीच कसं वाटलं नाही? मुळात आम्ही बेडरूममध्ये नसताना तू आमच्या बेडरूममध्ये का आलीस आणि तू हे काय करत होतीस? त्यावेळेला लगेच रम्या बोलते, पार्थ प्लीज प्लीज शांत हो पार्थ. पार्थ, या एन्व्हलपमध्ये असं काही आहे की तू माझ्यावरती हात उचललास? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काहीही असेल त्याच्याशी तुझं काय देणं घेणं, तू फक्त स्वतःचा विचार कर आणि मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलं रम्या, तू आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूममधून चालती पड आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ या एन्व्हलपमध्ये असं काय आहे जे तू माझ्यापासून लपवतोयस? पार्थ तू हे सगळं मुद्दामून करतोयस, मला चांगलंच कळतंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव पार्थ, कितीही काही झालं तरीसुद्धा या एन्व्हलपमध्ये असं काहीतरी आहे जे तू आमच्यापासून लपवतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला वसुआत्या बोलते, पार्थ अरे एवढं चिडायचं काय त्यात? अरे सांग ना त्या एन्व्हलपमध्ये काय आहे की तू एवढा घाबरलायस? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, असं काहीच नाही आणि मुळात काही असलं तरी तो आमचा खाजगी प्रश्न आहे, तुम्हाला याच्यात इंटरफेअर करायची गरज नाही. हे ऐकून मात्र पार्थ चांगलाच गांगरलेला असतो. त्यावेळेला लगेच वसुआत्या म्हणते, पार्थ आम्हाला सुद्धा समजतं कुणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचं आणि कुणाच्या नाही ते. मुळात आम्हाला तुझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचंच नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव पार्थ, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. तू आमच्यापासून सत्य लपवतोयस पार्थ आणि या गोष्टीचा आम्हाला त्रास होतोय. प्लीज पार्थ, काय सत्य लपवतोयस ते सांग, जेणेकरून सगळं काही नीट झालं पाहिजे.
तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे, प्लीज आताच्या आता तुम्ही दोघी चालती पडा, नाहीतर मला हे सगळं आईच्या कानावरती घालावं लागेल. तेव्हा मात्र काव्या तिथे आलेली असते आणि काव्या बोलते, काय झालं? खरं सांगायचं तर काय झालं ते प्लीज सांगा. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काही नाही. आणि पार्थ काव्याच्या हातात ते पेपर देतो आणि काव्याला म्हणतो, प्लीज हे नीट सांभाळून ठेवा, नाहीतर उगाचच आपण नसताना कोणीतरी बेडरूममध्ये शिरायचं आणि आपल्या बेडरूमची नीट चेक केली जायची आणि तेव्हा मात्र आपल्या अंगाशी यायचं. तेव्हा मात्र काव्या बोलते, म्हणजे आपण बेडरूममध्ये नसताना या दोघी आपल्या बेडरूमची झडती घेत होत्या, त्यांची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, काव्या उगाच काही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, गप्प बसा हो तुम्ही, मला सगळं काही कळतंय, एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या. खरं तर तुमच्यावरती विश्वासच नाही ठेवला पाहिजे, खरं तर तुम्ही त्याच लायकीच्या. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, आत्ताच्या आता इथून निघा आणि परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका, मला तुमचं थोबाड बघायची इच्छा नाही. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, काव्या जास्त शहाणपणा करू नकोस, आम्हाला सुद्धा तुझं थोबाड बघायची इच्छाच नाही, मुळात तुझं थोबाड बघावंसं वाटतच नाही, आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र काव्या वसुआत्याचा हात धरते आणि तिला बेडरूममधून बाहेर काढते. तेव्हा वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, पण मी मात्र आता कोणाचंच ऐकणार नाही, आता जे होईल ते होईल, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र पार्थ बोलतो, प्लीज वसुआत्या प्लीज जा. तेव्हा वसुआत्या तिथून निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्या आणि रम्या आता तरी शांत बसतील का? कारण पार्थने तर त्यांना चांगलाच धडा शिकवलाय. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.